पान नाही खायचे मला आळूच्या पानाच्या वड्या खायचे वड्या खायच्या का सुख वड्या काम खायच्या अरे सुक्या वड्या बनवू जरा मस्त सुक्या वड्या का बसवून ना मग कधी करशील करते तुम्ही गावातून ते कर करून ठेवते मी साहेब गावातून जाऊन येऊ हा लई वेळ होईल ना बारा वाजता येशील ना साडे ला येईल पण तयार राहशील का नाही तर पाना पानं दाखवशील आणि खाता का त्यावर मी करते ना सगळं मला माहिती तू किती वेळ घालवते ते तू जाला सांगितलं तर तीन ला देते तीन ला सांगितलं तर डायरेक्ट संध्याकाळी घेतील त्याच्या बाहेर पण मग बायाला सांगायचं बाई माझा नवरा जेवायला येणार आहे त्याला मला स्वयंपाक करून नंतर आपण गप्पा मारू हे सुचत नाही का तुला, तुला। शिकली पण धोका नाही आधी ना स्वयंपाक करते मग गप्पा मग बायांना बोलव फोन करून बोलावं लागलं तर मी पाठवून तू काही तुझ्या संग गप्पा मारायला काम करा चार दिवस म्हणून काम सांगितलं ते व्हायना हा करतो पाहिलं काय करतो करतो आज आज जा मग करतो मग आणि चांगल्या वड्या बना बाय मोरी वगैरे टाकून जरा फ्राय करत तुम्हाला कपडे घातले बघा बाबा ढवळे का चेक्सचा शर्ट आहे ना म्हणून म्हटलं शिकली पण डोकं नाही आलं बघा चेक्स म्हणता याला चेक्स हा का मी बघायचे ना बाल मला काय चेक्स म्हणते काय त्याला चेक्स म्हणतात हा कसे वाटते तुम्ही अच्छा ठीक आहे आज बायकोले बोलली बाबा आपल्या बाजूने मायवा ध्यान आहे का काय आहे ना ध्यान तुझ्यावर काय ध्यान आहे आय ध्यान देत ह आज ध्यान आहे माझे भर ना मी आज जर नाही तुम्ही काय केलं मग सांगण मी तुम्हाला आज लावतो करायला जेवणच बनकायचं नाही नाही आज ध्यान आहे माझ्या वाला येऊ का काय सांगा भैया माणसाला चार दिवस झाले एक काम सांगितलं तेवढं ना होईनाJlc दवा कपडे घालले कडक कपडे घालले आणि आज मी कसा दिसतो अ गन चांगला दिसतो पण माझ्याकडे पाह ना मी कशी दिसते

बाई नाही बोलवलं काय चाललंय काय काय आवरलं आज म्हणत फेरी मला घरी गेलो होतो मला म्हणे तिकडे मनात गेले म्हणे झालं घालून झालं सगळं सगळं झालं आवर भरपूर झाला का सर्व जवाज तयार झाला ऐका ना होतो एक काम कर काय आपल्या घरी जाऊन घालून घे घालून द्या जरा घरी जाऊ तुमच्या

जायच आहे जरा आम्हाला घालून या जा पहिले नंतर सांगतो तुम्हाला म्हणजे आज आजच्या आज घालायचं आज घालायचं जे तीन चार दिवस झाले घालायचंय घालायचं चाललंय जाऊ तुम्ही हो तेवढं करून म्हणजे आज मेल तुम्हाला होता का जाऊन आज निवंत आहे माझं राहण्यात सगळं काम आवरलेले घरीच असेल थोडं घाला आणि या पटकन मग मला भेटा काय असेल ते पाव तुम्ही जावा तुम्ही पहिले हां मी येतो गावात जाऊन बायको मी सांगून आलो हा सांगून आलो म्हटलं पाठवतो घालायसाठी हो मग येऊ मग हो या तुम्ही या मी चाललो इकडून तुम्ही जाईक बर वाट ना

माय बायकू घरीच काय बोलायचं म्हणायला तुमचा नवरा मांडला आज वावराशिवरा वा, वा। ते झाला आज मोकळीच म्हणते सारखी बती म्हणा घालायला पाठवा घालायला पाठवा काय घालवला हे बाई तुला म्हणजे काय तो नवरा पाठवलं म्हणून तो नवरा एवढा मांडला मला काय कै ना दोन ती जाऊन सारखी बती गालायला पाठवा गालायला पाठवा पण माल चालू होतील घालायचं काम काय बोल ना काहीच ना काम नाही तर रे मला निवंत आहे म्हण कोणी मी निवंत हा तो नवरा म्हणलं मग मला काही माहित नाही मा नवरा कुठे भेटला तिला गाताना आता गाव जायला तर तो नवरा मग गाव पिता तर मित्र एकदा घालतो गाली तो चौक काय बोल राहिलं तुका एक काय रे भितरी तुमच्या नवऱ्याला म्हटलं येऊन लांब जाऊन माझे चक्कर नको व्हायला म्हणलं तुम्ही जर नसले तर कसे काय घालून देईल ते मला मी सांगेन तिला

अहो मी बांगडीवाला का अहो मी त्याला बांगडीवाला सांगितलं दिसते का मै बांगडेवाला बांगडेवालाय काय का तुम्हाला काय वाटलं मग काय असं भाई घालून घ्या हे काय आता काय हा असं सांग ना मग काय बोलायचं तुम्ही घालून मग का मग बांगडा घालती नाही मग ते का गळ्यात मला

आता नीट बोल बर का मूर्ख माणूस आहे बजे एक तिचे या दोनशे रुपये दोनच दोनशे रुपये दोन एवढे माग मग ते पिताळे काय बोलायचे बाई तुम्ही आणि ह्या या दीडशे जोडी मोतीच्या असून मोती आणि काय त्याला सोन्याचा भाव सांगत काय ते पिताळे तू खेळाच पिताळाला भाव पितळाला भाव घे तुम्हाला माहिती ना बाई बरं या द्या मग काय या घाला ना ये ये नाही फरक नाही तुम्ही कुठे घातल्या या फरक घातल्या त्या जत्रा घातल्या होत्या हा मग जत्राचा माल आहे का जत्राचा माल डुप्लिकेट राहत तुम्हाला माहिती का आणि काय घरगुती मला लग्नाची ऑर्डर राहते आहे काय दिवस भर घालीत राहतो काय नाही सत्तर रुपये अहो तीस रुपये टाकी नाही काय सांगू राहिले तुम्ही काय सांगा मा बाई तुम्हाला ना पटलं का आम्हाला बाई नाही काय माय नवऱ्याला एवढं स्वतःच घालीत नाही बाई काय म्हणला एवढं स्वतःच निघाली घालीत काय घाल बांगड्या म्हणजे तुला राग काय येतो का बाई एवढा बोलला तो बाशा बाय ना अगं बाशा बाय बांगड्या घातल्याशी तुला कळेल का बघ याच भर निघ भरतो तपकन मग दुर्या काय त्याच घालायच्या का

पाण्यामध्ये याच्यामध्ये का मग धुन भांडे कोण करू तो हात फुगला ना तुमच्या दाबाव लागला आता हो असं नाही करायचं घालायचं असल्या पाहिजे बांगड्या ओला हात नाही करायचा कात घालायचं नाही तसेच बसू कमी हिमा चार्जेस पण सांगू राहिले त्याला दाबायला लावायचा तुम्ही ना बांगडाना चाल हात दाबून का भाई जर नाही गोष्टी करायचं कस का मायनस होई माहिती का काही येण्यासारखे करायचं काही वागायचं हळूच चालू आहे तुमचा हात आहे कवड्या काय कवड्या कोणीच नाही म्हणत कवड्या तुम्हाला काय माहिती ना मध्या मधा मला लागल ते बांगडी फुटल मावली मंगणूस का नव्हती कोणा कस केला काय माहितीये माणसानं

मी पाईन तर पाईन देईन ठेवून एखादी खाली पटकन घालायची का बांगडी ए बाई म्हणजे मी फुकट आले का बशी करून मार खाली सब तू पाणी दे का मग झालं दहा पेश होत म्हणजे नाही जाणार तर बाहेरी पाईन मार व्हा दे म्हणजे जायला मोकळ्या जायचं ठाक्या दुसरं ना मी ते चढउतरीच्या बांगड्या आले म्हणतो बांगड्या नि मार चढउतरीच्या समजत तुला जी म्हातानं काय चढू लिहा हां ती बांगडी कधी येणार नाही दिले जाणार नाही काहीच नाही

मग चोवीस तर असं सांगितलं मला मला सहा महिने झाले बांगड्या घालून अहो सहा नाही मला वर्ष झाले त्याला मागच्या मागच्या गलीला कोण आहे मागच्या गलीला तिच्या गलीला तो माय ना हा तो ठकीला घातले का मी बांगड्या ठकीला घातलं का सहा सखीला घातले मला नाही माहिती शांतीला घातले असं हा शांती म्हणते घातले शांतीच होती का आता मी काल ना विचारू मला काय केलंय तुम्ही मला पत्र घालायचं पत्र मला काय करायचंय शांती असू नये बकुळे असू नये ठकी असू मला पत्र घालायची आता तू एवढे चार कर राही तुला काय एवढा राग आला मग आहे आय भूक लागली आज आळूच्या वड्या झाल्या का नाही काय माहिती ती एक आळशी शिकलेली पण आळशेल काय खरं नाही बाबा काय अरे वड्या झाल्या का नाही त्याला खाटा काय करून राहिली खालीवर व्यवस्था करून ठेवली काय दुपारी दगड लाईन त्याला दगड अरे आपल्याकडे दुसरा आहे लाकडी याला काय बसते तू मध्ये दुसरा मग मागच्या भरले तुम्ही मागच्या कधी बांगड्या बांगडे भरले त्या तो म्हणला मागचे दोनशे रुपये गेल्या वर्षीची गोष्ट करते का नाही नाही तुम्ही आता सहा जातो शांतीला बांगडे भरले का मागच्या घरलेलं कोण राहत अरे पहिले आपल्या मागच्या दरवाजाला आपण तिकडून राहत होतो त्यानं ते सांगितलं असेल बावळट आपण मागून राहत होतो ना पहिले मग त्या दाराने आणलं होतं त्याला पाठवलं होतं तो म्हणे मी मागून घातल्या मागून घातल्या म्हणत होता तो नाही तो, तो म्हणला दोनशे रुपये राहिले अरे दोनशे शु... दोनशे रुपये राहिले यानं बायकुला घालायला पाठवलं आणि इथं चुगली लावून गेला काय कसले दोनशे रुपये राहिले तुम्ही अरे कशाला अगं आपण मागच्या दाराला राहत होतो पहिले तू डोक्यात काही खूळ घालून घेऊ नको कासा कासारे तो लय चालू आहे काही जा सांगतो बायांना इकडचे तिकडे घालायला लावतो तो चला घरी झाल्या का वाड्या मोरीची फोडणी दिली की त्याला हा दिली दिली करती